हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माधवी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही चाललेलो आहे आता मांजरी उरसामध्ये उरूस पाहायला. पाहूया कसा भरला आहे मस्तपैकी. आज संडे आहे, सुट्टी आहे, तर सगळ्यांना आम्हाला पण सुट्टी आहे आज. त्यामुळं चला जाऊया आपण, तुम्हाला पण दाखवते सगळं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि सध्या तर टू व्हीलरवरती आहे, तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता पोचलेलो आहे, पण ट्रॅफिक तर एवढं जाम झालंय ना, पुढं जायलाच जागा नाही, एवढं ट्रॅफिक आहे. तुम्ही पाहू शकता. सगळा रोड पॅक एकदम झालेला आहे, खूप ट्रॅफिक आहे. तर फायनली आम्ही आता पोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे.
अहो काकू, आपल्या सुनाला लेकीला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा. बांगड्या, साडी पिन, बक्कल, चाप, कानातले, गलकन, हार, साखळी, पायातल्या पट्ट्या आणि आपल्या लहान नातवंडांसाठी.
चला, सत्कार मूर्ती पुढे या. पुढची कुस्ती कॉल करा. सत्कार मूर्ती पुढे या. हे घ्या, पैसे गोळा करा, पैसे गोळा करा. हे घ्या 2000 रुपये. हे घ्या. आता शॉल करा. चला, सुरेश अण्णा घुले, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या येत आहे. गावच्या वतीने 3000 आणि बाकीचे 5000 रुपये.
संकेत चव्हाण.
तर आमचं झालेलं आहे आत्ता मस्तपैकी उरूस फिरून. अवतार तर कसला भारी झाला आहे आमचा. आता आम्ही चाललो आहे घरी. भेटूया घरी गेल्यावर.
नको बेटा.
तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. बापरे, किती गर्दी उरसामध्ये, पाय ठेवायला जागा नव्हता. त्यामुळे मी जास्त काही तुम्हाला दाखवू शकले नाही तिथून. मीच लवकरात लवकर पळ घेतला, <laughs> कारण मला सकाळी जॉबला जायला लागतं, त्यामुळे परत झोपायला उठायला उशीर होतो त्यामुळं. तर आता फटाफट स्वयंपाक करते, काहीतरी खिचडी भात वगैरे काहीतरी करते. <laughs> भेटूया खिचडी भात करून. तर झालेला आहे आता माझा भात करून, तुम्ही पाहू शकता मस्त असा <coughs> खिचडी भात केलेला आहे. तर मस्त आता आम्ही जेवतो आणि झोपतो. आणि कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगाल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.